नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हार्ट प्रोटेक्शन हे आली आहे गाडी
चला आली का?
म्हणजे किती वेळ ये तो खाली एक मिनिट ना, हे तुम्हाला हे पाठवायला पाहिजे.
चला रस्त्यावर जाऊन थांबू ना, रस्त्यावर जाऊन थांबू. चला. हा आबा चालले, चला आपण आबाला घेऊन चाललो का?
चला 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 चला
घे चला, जा बाबा.
चला नको
अरे आबा चालले ना,
शी, काल खूप वाईट हालत केली.
चला चल बोर जायचं बोर.
आबा चालले मग जा बाई. नाही
अरे आता काय नाही जायचं नानांकडे, पूर्ण दिवसभर राहायचं.
तेच ना, दिवसभर त्यांच्या संग खेळायचं,
हा
आता आता आता
मी आहे त्याच्यामुळे.
हा
काय नंबर रिक्षाचा?
चला
शहात्तर एकोणपन्नास.
चला पाऊस आहे, चला बोर जायचं.
चला, चला ये बाई इथे रिक्षाला
चलो चलो चलो, अरे चल, अरे बघ बघ, अरे गाडी आली, गाडी आली, गाडी, हे अरे गाडी आली.
गाडी आली. हे बघ आओ,
हो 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 हो.
हे बघ ना गाडी आली ना. चल अरे मम्मा इथंच आहे.
अरे बाबा आपल्याला जायचं, आपल्याला जायचं, जायचं जायचं, बोर जायचं, बोर जायचं, बोर जायचं.
हा आपण जाऊ ना. हो हे बघ ना आली. ए, ते ते अंकल बघ, अंकल ते अंकल टाटा.
Bye bye bye.
आत्महत्या वगैरे असं काही प्रकार नाही नाही.
नाही नाही
ठीक आहे ठीक आहे, चल या असं.
नाना मामा चालले. चार्जर वगैरे सगळं घेतलंय ना?
हा चलो चलो
Bye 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 कर ना.
चलो हा.
चल बाय. हा हा हा. त्यांची आणि त्यांची यात्रा वगैरे झाली आणि नाना पण गेलेत घरी काल. तर ते होते ना तेव्हा खूप भारी वाटत होतं. म्हणजे कसं की आऊ पण मस्तपैकी त्यांना बघून खुश व्हायचा, त्याच्यासोबत टाईम स्पेंड करायचा, नाना पण त्याच्यासोबत टाईम स्पेंड करायचं. पण गावाकडे कसं असतं की जे शेतीचे वगैरे कामं असतात, जसं कांद्याचं वगैरे आता सध्या काम चालू आहे, त्याच्यामुळे नानांनाही जावं लागतं आहे. आणि त्यांच्या काही गोष्टी होत्या, म्हणजे जसं सोलार वगैरे बसवण्याचं काम आहे तेही चालू होतं, त्याच्यामुळे त्यांना तिथं जाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि घराकडे घरामध्ये दोन मोठं माणूस कोणीतरी पाहिजे, त्याच्यामुळं मग नाना जास्त वेळ थांबतच नाही. ॲक्च्युली ते कोण कोणाकडे जात पण नाही, ते फक्त आणि फक्त माझ्याकडेच येतात. तर मग जास्त फोर्स पण नाही करू शकले आणि गेले. आणि कसं नाना असले की एक वेगळीच मजा असते, आमचे वेगळेच टॉपिक असायचे.
म्हणजे दर रोज आहे ना संध्याकाळी आम्ही असं बसलो ना की काही ना काही नाना त्यांच्या गावा म्हणजे आमच्या गावाची हिस्ट्री वगैरे किंवा काही ना काही सांगायचे आणि वरूनला इतके प्रश्न असायचे ना, मग असं खूप म्हणजे छान वाटायचं. कधी सकाळ व्हायची कधी रात्र व्हायची कळायचं पण नाही. आणि घरामध्ये असं कोणी गेस्ट असेल ना खरंच भारी वाटतं. मला तर भारी वाटतं बाबा, कोणाकोणाला छान वाटतं घरामध्ये असं कोणी पाहुणं आलेलं असेल तर मला सांगा. तर असो ते झालं. मग नाना वगैरे गेले, त्यांना बस वगैरे पण छान मिळाली आणि ते पोहोचले पण वेळेमध्ये घरी, म्हणजे रात्र व्हायच्या आधीच पोहोचले. कारण इथून माझ्या इकडे जायला जवळजवळ सहा सात तास सहा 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 तास वगैरे असं लागतात. तर खूप दिवस झाले, म्हणजे वर्ष झाले मी आता बसने गेली नाही. जेव्हा कॉलेजमध्ये असायचे तेव्हा बसने जायचे, पण आता कारने जात्यामुळे मग आम्हाला पाच साडेपाच तास सॉरी लागतातच. मग ते गेले आणि काही काही पेढे वगैरे असं काही काही आणलेलं होतं त्याच्यासोबत दिलं. आणि त्या दिवशी आम्ही ज्या बालाजीला दर्शनाला वगैरे गेलेलो, मग तिथून भाजीसाठी वगैरे काही गोष्टी घेतल्या, म्हणजे छोटे छोटे म्हणजे जसं बँगल्स किंवा कॅप वगैरे असे, तर मग ते दिलं. आणि चलो म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करूयात. तर त्या दिवशी जे ब्लाऊज मी स्टिच करून आणलेत, मला तुम्हाला सांगायचं होतं की काय झालं की ते जे ब्लाऊज स्टिच करून आणलेत मी, तर एकाला पॅड लावले, त्याच्यामुळे त्याची जी कॉस्ट आहे मला जवळजवळ ते हजार रुपयाला असं पडलं. आणि पिकोफॉल वगैरे पण दोन्ही साड्यांच्या करायच्या होत्या, कारण आणल्यापासून त्यांचं म्हणजे काहीच केलेलं नव्हतं. आणि दुसरा जो ब्लाऊज आहे तो विदाऊट पॅड स्टिच केला, कारण म्हटलं आधी याच्या आधी पण मी ना एक ब्लाऊज जो आहे तो पॅड विथ पॅड स्टिच केले, पण ते पॅड खूप मोठे होऊन गेले. मग मी त्यांना ह्या वेळेस ना म्हटलं चांगल्या साड्या आहेत तर मला मेजरमेंट वगैरे घेऊन त्या हिशोबाने जर तुमच्याकडे चांगल्या क्वालिटीचे पॅड जर असतील तरच लावा, नाहीतर काय होतं हे जे टेलर लोक असतात ना हे त्यावेळेस मला चांगलं आठवतं माझं मेजरमेंट न घेताच तसे पॅड लावलेले, त्याच्यामुळे ते असे वरती दिसत होतं खूप आणि ते खूप विचित्र वाटत होतं. मी एकदाच साडी घातली ती ब्लाऊज विथ पॅड आणि मग त्याच्यानंतर त्या त्या टेलरकडे जाऊन परत ते काढून घ्यायला लागले आणि नॉर्मल आपलं परत ते हे करून घ्या, कारण ते काढता पण येतात घालता पण येतात असं. मग ह्यावेळेस मी त्यांना म्हटलं प्रॉपर मेजरमेंट घ्या आणि मगच पॅड लावा, नसेल तुमच्याकडे तर मला तसं सांगा मी तुम्हाला आणून देईल वगैरे. मग ते म्हणे नाही आमच्याकडे आहे. मग मेजरमेंट वगैरे घेऊन पॅड लावले, तो ब्लाऊज मला छान आला. बट इथे मला असं जर नेक असल्यामुळे व्ही असं व्ही नेक असं असं आणि असा नेक असल्यामुळे ना एक नेक असं उतरत होतं, म्हणजे असं वरती मला ते दिसत व असं असं वरती आलेलं दिसत होतं, व्यवस्थित फिटिंग दिसत नव्हते, फिनिशिंग म्हणतो आपण त्याला. म्हणून मी तो परत करायला गेले आणि त्यावेळेस जेव्हा करून दिलं त्यावेळी आणि कमरेला खूप लूज झाला होता ॲक्च्युली, मेजरमेंट घेऊन पण खूप लूज झाला होता, म्हणून मी ती रिटर्न केलं. आणि मग काय झालं की कमरेचं वगैरे त्यांनी केलं पण पॅड उलटा लावून दिला, म्हणजे <laughs> ते एक मोठा प्रॉब्लेम. मग ते परत करून आणलं. मग आता सगळं झालं, साडी वगैरे मी घरातच धुतली. आता यावेळेस म्हटलं मशीन वापरलीच नाही तर मशीनमध्ये कशाला लावायची, म्हणून मग घरामध्येच थोडीशी ना पाण्यामधूनच काढली तर असं काळसर काळसर पाणी आलं, कारण म ते लोक घरात त्यां त्यांच्याकडेच करतात की नाही, आणि बाहेरून आलेले कपडा म्हटल्यानंतर नवीन पण होता, आपण त्याला स्टिच केलेलं, त्याच्यानंतर त्याला पिकोफॉल वगैरे सगळं केलेलं, तर मशीनमध्ये मशीन इथे तिथे त्यांचे हात लागतात, मग तो मी पाण्यातूनच काढून वॉश वगैरे करून ठेवला. दुसरी साडी राहिली आहे तर ती मला आता वॉश करायची आहे. पण त्याच्या आधी ज्या दिवशी प्रोग्राम गेली होती ती पण मी घरात म्हणजे मशीन लावली ती साडी, कारण ती एकदा दोनदा ऑलरेडी धुतलेली आहे. मी तर लग्नाच्या आधी बऱ्याचशा साड्या आहेत ना तर इकडे पुणे सिटी सिटीमधूनच घेतलेल्या आहेत लग्नाच्या वेळेसच्या बऱ्याच साड्या. आणि ज्यावेळेस लग्न ठरलं होतं त्याच्या आधीच मी घरी घरी तिकडे शॉपिंग न करताना सगळी शॉपिंग मी माझ्या मैत्रिणीने आम्हीच केलेली, म्हणजे साड्या जे काही गोष्टी लागत होत्या त्या. त्याच्यामुळं घरच्यांना माझ्या काही लग्नाचा एवढा काही खर्च झालेला नाही ऑनेस्टली, मीच सगळा खर्च केला आणि मला तसंच करायचं होतं. मला घरच्यांना बर्डन द्यायचं नव्हतं कपड्यांचं वगैरे या गोष्टी, आणि मोजक्यात सगळं उरकवायचं होतं. असो, तर असं हे झालेलं होतं ब्लाऊजबद्दल. ते दुसरा जो ब्लाऊज आहे विदाऊट पॅड तो एकदम मस्त स्टिच केलेला आहे आणि दोन्ही स्लीवलेसच स्टिच केले, कारण वेट लॉस झालेला आहे, फॅट खूप कमी झालं थाय याचं हा हातांचं वगैरे, त्याच्यामुळे बरं वाटतंय. तर जे नवीन कोणी असेल चॅनलवरती त्यांना माहिती असेल माझं जे वेट, जे जुने कोणी असेल त्यांना माहिती असेल माझं जे वेट होतं प्रेग्नन्सीनंतर खूप वाढलेलं डिलिव्हरीनंतर, आणि मग ते करत करत मी आता आजच मी सकाळी वेट चेक केलं तर ते फिफ्टी टू आहे, तर फिफ्टी फोर मागे होतं, तर हळूहळू कमी होतं, वेळ लागतोय, फक्त कन्सिस्टन्सी ठेवायला लागते. आणि खाण्यामध्ये मी अजून असे काही बदल केलेले नाहीत. हां, मध्ये मध्ये आता नाना आले होते त्याच्यामुळं खूप असं खाल्लं जायचं, म्हणजे कसं माझं वेगळं बनवायला मला असं वेळ मिळत नव्हता, कारण त्यांचा नाश्ता चहा सगळं करायला लागायचं ना, तर कारण काकू लेट येतात म्हणून म्हणून मग माझं चपाती खाल्ली जायची, भात डाळ भात खाल्ला जायचा. पण मग मी आजपासून परत चालू केलं. आज माझी माझी मी नाचणीची भाकरी बनवली आणि भाजी तर सकाळची मीच खाते, संध्याकाळी काहीतरी वेगळं बनवून घेते. तर संध्याकाळची पण तीच भाजी खाल्ली जायची, तेलाची वगैरे जास्त, आणि भजी वगैरे झालेली, तर मग तो स्वयंपाक असल्यानंतर खाल्लं जातंच. तर मध्ये पुरी भाजी वगैरे झाली पप्पांनी नसताना, तर असं खाल्लं गेलं. असं नाही की मी एकदमच काहीच खाल्लं नाही वगैरे, खाल्लं गेलं. पण मग मी असा विचार केला की थोडं थोडं का पण खायचं, थोडं थोडं खाल्लं आणि एक्सरसाइज पण केली. पण एवढ्यामध्ये ना नाना असल्यामुळे बाहेर फिरणं झालं आणि मग वॉकला लेट घरी येणं झालं ना, वॉक इतका झाला नाही, फक्त एका दिवस वॉक झाला ऑनेस्टली. हे तीन दिव दोन दिवस ना मला वॉकला जाणं पण झालं नाही, कारण लेट होऊन जायचं घरी जेवण वगैरे करून, आणि मग आऊचं आवरायचं, घरातलं सगळं आवरून मग झोपायचं वगैरे. तर वॉकला जाणंच झालं नाही. आणि काल पण आहे ना मला दोन दिवसापासून झोप पण प्रॉपर होत नव्हती, त्याच्यामुळे ना काल पण आहे ना मी काल नाना सकाळीच गेले होते, तर काल संध्याकाळी पण मला वॉकला अजिबात झालं नाही. खूप थकल्यासारखं होत होतं. मग मी ना सकाळी बारा साडेबारा वाजता थोडी झोपली. पण दिवसा म्हणता ना की शेवटी ते रुटीन ते रुटीन असतं, रात्री झोप लागते, दिवसा झोप लागत नाही. आणि आऊ ना आम्ही जेव्हापासून आता मागे बेडवर झोपतो ए सी लावून, तेव्हापासून आऊला छोटी जागा मिळत असेल मे बी, त्याच्यामुळे तो सारखा उठत असतो, डायरेक्ट उठून बसून असतो. त्याच्यामुळे मला सारखं सारखं उठून माझी झोपच अजिबात झाली नव्हती. तर काय आता अजून काय करता येईल, आता आम्ही ते रील्सचं रेलिंग वगैरे जे असतात ते आता विचार करतोय. आता बघू म्हणजे कसं काय करायचं, कारण माझी दोन तीन दिवसापासून ना अजिबात झोप नाही आहे, त्याच्यामुळे वॉक नाही, स्वतःचं जेवण बनायला वेळ मिळत नाही, सगळं असं ना मेस झालेलं होतं. पण आज तर मी कशी तरी नाचणीची भाकरी बनवली आत्ता. आणि दुसरं प्रोटीन सोर्समध्ये आज मला बनवायला इतका कंटाळा आलेला, म्हणजे कारण इतकं थकलं, रात्री पण माझं झालं. मी आता आज सकाळी लिटरली दहा वाजता उठली आहे आणि आऊ तर सकाळी सात वाजता, म्हणजे मी दोन वाजता झोप दोन वाजेपर्यंत जागी होती. मी वरूनला उठवत नाही कारण त्याचं ऑफिस असतं म्हणून दोन वाजेपर्यंत जागी होती. आणि त्याच्यानंतर मधून मधून आऊ उठतच होता, म्हणजे मला झोप असं म्हणजे म्हणतो ना आपण एक शांत सायलेंट झोप जी असते ना, जी अशी व्यवस्थित व्हायला पाहिजे, ती अजिबात होत नाही आहे. त्याच्यामुळे माझी चिडचिड पण होते बऱ्याच वेळेस. तर पण मग आता चिडचिड करून दाखवणार कोणाला. मग आज मी म्हटलं की नाना पण नाही होते, नाश्ता वगैरे काही जास्त बनवायचं नव्हतं, कारण पप्पा केलॉग्स वगैरेच खातात आणि वरून काय नाश्ता करत नाही आम्ही, कोणी असं एकदम नाश्त्याचे हे नाही आहे, बऱ्याच वेळेस स्किप होतो. तर मग ना मी आज झोपली. आज मी म्हटलं मला उठ उठवाय उठायचंच नाही आहे, काहीच करायचं नाही आहे सकाळी उठून, म्हणून मी आज दहापर्यंत झोपली आणि दहा वाजता उठून सगळं आवरलं, आऊला झोपवलं, आंघोळ, नाश्ता, जेवण सगळं केलं त्याचं. आणि काकू आता साडेबारा वाजले, अजून तर काय आले नाही आहेत. म्हटलं चला तोपर्यंत एक ब्लॉग बनवूयात आणि तुमच्याशी या गोष्टी शेअर करूयात. बऱ्याच वेळेस काय होतं ना, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्याला वाटतं काय आहे, काही काम नसतं किंवा झोप तर कोणाचीच होत नाही, मान्य आहे. पण कसं असतं, आपली जर झोप झाली नाही तर दिवस आपला पूर्ण खराब जातो. आणि आपल्याला ज्या गोष्टी आता माझं माझ्यावरूनच सांगते मी तुम्हाला, मला माझ्या हेल्थ रिलेटेड गोष्टी बनवायला मिळत नाही आहे, इच्छा होत नाही आहे, म्हणजे इतकं थकून जाते माणूस, किंवा वॉकला जायची, एक्सरसाइज करायची इच्छा होत नाही आहे. पण आज मला खूप बरं वाटतं, माझी झोप झाली, मी कारण तीन तास झोपली, सात ते दहा. म्हणजे विचार कर, मी पहाटे दोन वाजता पर्यंत जागी होती, त्याच्यानंतर मध्ये मध्ये उठत, म्हणजे मला असं सायलेंट झोप नव्हती. म्हणून मी असं विचार केला की वरून पण बोलला की ठीक आहे तू सात वाजता मी त्याला बाहेर घेऊन जायला लावलं आणि सात ते दहा मी झोपली. तर मला तीन तासाची झोपमध्ये मी खुश आहे असं म्हणजे विचार करा तुम्ही. आणि मग मला आता सगळं बऱ्याचशा गोष्टी आवरल्या आहेत, कपडे वगैरे झाले, आता फक्त थोडेसे कपडे राहिले ते टाकून द्यायचे राहिलेत कबाडमध्ये. आणि ब- गावामध्ये एक महत्त्वाचं काम होतं, त्याची त्याला जायला पण माझी इच्छा होत नाही, कारण माझे डोकंच कंटिन्यू ठणठण करतंय. आणि रात संध्याकाळीसुद्धा मी दोनदा कॉफी घेतली आहे, तेव्हा कुठं मला बरं वाटतंय. म्हणजे लिटरली मेडिसिन घ्यायची वेळ आली आली होती, पण आता मला मेडिसिन नाही घ्यायची.
तर एवढंच म्हणजे ह्या ज्या आतल्या गोष्टी आहेत ना, ह्या जास्त मला वाटतं कुणी शेअर करत नाही. वरच्या वरच्या गोष्टी शेअर केल्या की झालं. पण जी रियालिटी जी आहे एका <clears throat> आता एक वर्षाचा झाला आहे तो, पण ही रियालिटी आहे. आणि घरामध्ये जर कोणी नसतं ना त्यावेळेस ह्या गोष्टींना फेस करायलाच लागतं. किती बाळ तुमचं गुणवान असो गुणवान नसो, तर ह्या गोष्टी असतात. तर ज्या न्यू मॉम असतील आता हळूहळू त्यांचं बाळ मोठं होईल. आपण म्हणतो की लहान असल्यानंतर त्रास असतो, असं नाही आहे. जसं तुमचं बाळ मोठं होत जातं, म्हणजे एक वर्ष झाल्यानंतर जर जरी वरचं खात असेल तरी जर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत असाल तर ह्या सगळे प्रॉब्लेम्सना सगळे फेस करतात. तर हे डिफिकल्ट झालं आहे जरा, पण ठीक आहे. तर ह्याच्यातून मला एवढं सांगायचं होतं की पॅरेंटची रियालिटी आहे ना ती ही अशी आहे, झोप नसणे आणि मग झोप नसल्यानंतर सगळ्या हेल्थवर परिणाम होतो आणि सगळ्या कामांवरती परिणाम होतो. त्याच्यानंतर तुमची एक्सरसाइज वगैरे हे जाते. तर मग आज ठरवलं आज मी संध्याकाळी कुठल्याही परिस्थितीमध्ये एक्सरसाइज आणि अजून थोडी रेस्ट करेल. आणि म्हणतो ना आपण की बाळ झोपल्यानंतर रेस्ट करा, असं होत नाही. मग बाकीचे कामं कोण करणार, म्हणजे भाज्या काढणं, कपडे, सगळ्या गोष्टी असतात छोटे छोटे. तुम्ही असं म्हणता घर जेवढं मोठं ना तेवढा पसारा आणि तेवढ्या कामं असतात. तर ते असो, आता सगळे त्याच्यातून जातच असतील. तर हे असं आहे. तर हीच मला रियालिटी सांगायची होती. आणि दुसरी गोष्ट, वजन खरंच कमी होतं आहे माझं. मी कुठलंही मेडिसिन किंवा कुठल्याही औषधं वगैरे वरचे काही घेत नाही आहे. जेवणावरती कंट्रोल आणि एक्सरसाइजची कन्सिस्टन्सी ह्या दोन गोष्टी मेन म्हणजे. आणि सकाळी काही नाश्ता स्किप आहे फक्त. बऱ्याच वेळेस कधी कधी करते, कधी कधी नाही करत. म्हणजे कधी कधी पफ वगैरे खाऊन जाते जे वरून आणतो, कधी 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 पोहे खाते, पण एकदमच बंद नाही, पण शक्यतो स्किप आहे. म्हणजे मेजॉरिटी जी आहे ती स्किपची आहे. आणि सकाळी खाल्ल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी. आणि मोस्टली प्रोटीन, कार्ब्स, प्रोबायोटिक म्हणजे दही आणि नाचणी, चपाती खूपच कमी आहे, म्हणजे नसल्यासारखीच असते. त्याच्यामुळं माझ्या वजनामध्ये खरंच खूप फरक झालेला आहे आणि मला ते छान वाटतंय. तर तर मला एवढंच सांगायचं आहे की कुठल्याही मेडिसिन बिडिसिन मी काय असं घेत नाही आहे. आपल्या खाण्यावरती, एक्सरसाइजवरतीच चाललं आहे सगळं आणि घरातली कामं वगैरे. आणि वॉक जो आहे एक तासाचा हा कंपल्सरी आहे. तर वजन छान कमी झालेलं आहे. अजून दोन किलो वजन कमी करायचं म्हणजे मी पन्नासला येईल आणि माझा टार्गेट आहे सत्तेचाळीस, बट बघू आता पन्नास तरी आणू ॲटलिस्ट. आणि मग जेव्हा सत्तेचाळीस होईल तेव्हा मी तुमच्याशी सांगेल, शेअर करेलच. तर मला हेच ह्या महत्त्वाची गोष्ट सांगायची होती की ही रियालिटी आहे parentingची. याच्यातून सगळ्यांना सगळ्यांना ह्या फेजमधून जायलाच लागतं. फक्त प्रत्येकाची वे ऑफ जे आहे स्ट्रगलची वेगवेगळी असू शकते. असो, तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, माहिती आवडली असेल रियालिटी तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. बाय.